आज राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचा एकोणऐंशीवा वाढदिवस साजरा होत आहे. यावेळी समर्थकांनी त्यांना पुस्तके देण्याचे आवाहन त्यांनी केले होते. त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी छगन भुजबळ यांना पुस्तके दिली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी देखील केली होती. वाढदिवसानिमित्त मिळालेली पुस्तके संस्थांना देण्याचा निर्णय मंत्री छगन भुजबळ यांनी घेतला आहे. या वाढदिवसानिमित्त भुजबळ फार्म कार्यालय येथे सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी, नाशिककरांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. पुस्तकांच्या भेटीमुळे छगन भुजबळ यांचा यंदाचा वाढदिवस हा केवळ शुभेच्छांचा कार्यक्रम नसून ज्ञान आणि संस्कारांचा उत्सव ठरला आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.